पलूसच्या किर्ती सेल्सची दसरा भेट: मोबाईल लॅपटॉप खरेदीवर तीन हजार पाचशेपर्यंत कॅशबॅक, सोबत ई एम आय कार्ड आणि आकर्षक गिफ्ट मोफत. या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कीर्ती सेल्सने आपल्या ग्राहकांसाठी बजाज फायनान्सच्या सहकार्याने दसरा धमाकेदार ऑफर सादर केली आहे. या विशेष योजनेत ग्राहक कोणत्याही मोबाईल किंवा लॅपटॉपच्या खरेदीवर तीन हजार पाचशेपर्यंतचा मोठा कॅशबॅक मिळवण्याची संधी घेऊ शकतात. कॅशबॅकसाठी अटी व शर्ती लागू आहेत. कराड तासगाव रोड, मीनाक्षी चित्रमंदिर, पलूस येथील कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, पलूस यांनी ग्राहकांना आणखीन फायदा मिळावा म्हणून कीर्ती सेल्सने एक खास भेट जाहीर केली आहे. प्रत्येक खरेदीदाराला मोफत बजाज ई एम आय कार्ड आणि एक नेक बँड देण्यात येत आहे. इतकेच नाही तर प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर एक आकर्षक गिफ्ट निश्चितपणे दिलं जाईल. त्यामुळे ही ऑफर म्हणजे ग्राहकांसाठी दुहेरी आनंदाची पर्वणी ठरणार आहे. आयफोन, सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, वनप्लस, आयटेल आणि टेक्नो यासारख्या सर्व आघाडीच्या आणि लोकप्रिय ब्रँड्सचे स्मार्टफोन तसेच लॅपटॉप या ऑफरमध्ये उपलब्ध आहेत. दसऱ्याच्या शुभ काळात नवीन गॅजेट्स खरेदी करू इच्छिणाऱ्या ग्राहकांनी या जबरदस्त ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी त्वरित कीर्ती सेल्सला भेट द्यावी, असे आवाहन कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी पलूसचे प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.